जय गजानन. या भागात आपण बाळाभाऊंविषयी जाणून घेणार आहोत. श्री गजानन महाराजांच्या शिष्य परिवारामध्ये बाळाभाऊंची गणना सर्वश्रेष्ठ शिष्य म्हणून होते. महाराजांच्या शिष्यांमध्ये सुशिक्षित आणि जिज्ञासू असे शिष्य म्हणजे बाळाभाऊ होते. बाळाभाऊ म्हणजे समर्पणाचा मूर्तिमंत दाखला. कोणत्याही प्रकारची शंका, कुशंका, परीक्षा, चमत्कार, ज्ञान याने संशयग्रस्त न होता केलेले बावनकशी समर्पण. अद्वितीय गुरुभक्तीचा आदर्श. सुसंस्कृत, सुसंस्कारित आणि सुशिक्षित अशा सीकेपी कुटुंबात बाळाभाऊ प्रभू यांचा जन्म झाला. बालपणापासूनच कुटुंबातील संस्काराचा वारसा लाभला असल्याने त्यांची वृत्ती धार्मिक होती. त्यांना देवदर्शनाची आवड होती. शिक्षण घेऊन ते नोकरीस लागले, तेही चांगल्या पदावर. मुंबईला जनरल पोस्ट ऑफिसमध्ये ते तारमास्तर होते. मुंबईसारख्या मोठ्या शहरात असूनही त्यांनी आपले धार्मिक जीवन टिकवून ठेवले होते. तेथील समुद्रकाठी असलेल्या महालक्ष्मी मंदिरात आणि कांदेवाडी येथील स्वामी सूत यांच्या श्री Swami Samarth मठात ते दररोज जात असत. नोकरी व्यतिरिक्त त्यांचा जास्तीत जास्त काळ देवदर्शन, नामस्मरण आणि ग्रंथवाचन यामध्येच जात असे. बाळाभाऊंचे मामा आत्माराम पंत भिकाजी सावजी हे अमरावती येथे जिल्हाधिकारी कार्यालयात उच्च प्रांतिक अधिकारी होते. बाळाभाऊ आपल्या मामांकडे अधूनमधून येत असत. आत्माराम पंत श्री गजानन महाराजांचे भक्त होते. कुळाचाराप्रमाणे त्यांच्या घरी नवरात्र उत्सव पूजन होत असे. बाळाभाऊ या कार्यक्रमासाठी सुट्टी काढून येत असत. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सहा रोजी आत्माराम पंत महाराजांच्या दर्शनासाठी शेगावी आले. महाराजांचे दर्शन घेऊन त्यांना आत्माराम पंतांनी विनंती केली की, महाराज, मी आपणास अमरावतीला नेण्यासाठी आलो आहे. माझ्या कुळाचार धर्माप्रमाणे माझे घरी नवरात्र पूजन आहे. त्यानिमित्त आपण माझे घर आपल्या चरणकमलांनी पवित्र करावे आणि या कार्यक्रमाची सांगता करावी. आत्माराम पंत महाराजांचे निस्सीम भक्त होते. महाराजांवर त्यांची अतिशय श्रद्धा होती. त्यांच्या मनाचा भाव आणि भक्ती जाणून महाराजांनी होकार दिला. आत्माराम पंतांना संतांविषयी अपार प्रेम होते. ते सदाचारी असून संपन्न गृहस्थ धर्माचे पालनही करीत होते. महाराज आत्माराम पंतांसोबत अमरावतीला आले.
आत्माराम पंतांच्या घरी त्यांनी नाना प्रकारची उटणी लावून महाराजांना मंगलस्नान घातले. करवती काठाची उमरेडी धोतर नेसविले. अंगावर जरी काठाचे उपरणे दिले. महाराजांच्या भव्य कपाळावर चंदनाचे आडवे गंध लावून मिष्टान्नाचे नाना प्रकारचे नैवेद्य त्यांच्यासमोर ठेवले आणि दक्षिणा म्हणून तबकात चांदीचे शंभर रुपये ठेवले. महाराजांनी पुष्पांजली होईपर्यंत सर्व पूजा यथासांग होऊ दिली आणि पूजा आटोपल्यावर नैवेद्याचे दोन घास खाल्ले. नंतर धोतर, उपरणे आणि गळ्यातील पुष्पमाळा काढून टाकल्या आणि दक्षिणेचे पैसे उपस्थित भाविकांना वाटून दिले. महाराज पंतांना म्हणाले, अरे तू अविचारी माणसाप्रमाणे का वागतोस? ही वस्त्रभूषणे मला का अर्पण करतोस? मला यांचा काय उपयोग? बाळाभाऊ या पूजन समारंभासाठी मुंबईहून आले होते. त्यांनी हा प्रकार बघितला. महाराजांच्या दर्शनासाठी जमलेली गर्दीही पाहिली. महाराजांचे प्रखर वैराग्य पाहून बाळाभाऊ भारावून गेले, विस्मित झाले आणि मनोमन म्हणू लागले, महद्भाग्याने मला हे संत भेटले. त्यांना महाराजांचे ध्यान लागले. दर्शन घेताना त्यांनी महाराजांचे चरण घट्ट पकडले आणि ते महाराजांना म्हणाले, महाराज माझ्यावर कृपा करा, माझा उद्धार करा. मी आता आपले चरण सोडणार नाही. मी आपणाकडे दुसरे काहीही मागणार नाही. फक्त कृपा करून या भवपाशातून माझी सुटका करा. सद्गुरूंनी हास्यवदन करून अंतर्ज्ञानाने बाळाभाऊंचे अंतःकरण जाणले आणि त्यांना म्हणाले, सर्वप्रथम तू तुझे चित्त शुद्ध कर, कारण चित्त शुद्ध झाल्याशिवाय भवपाश तुटणे शक्य नाही. प्रापंचिकांना हे साधणे अतिकठीण आहे. महाराजांनी केलेला बोध ऐकून बाळाभाऊंनी विचार केला आणि मनोमनी पक्का निर्णय घेतला की आता अमृतरूपी संत सद्गुरूस सोडून जाणे शक्य नाही. अवघा प्रपंच अशाश्वत आहे, त्यामध्ये चित्त गोवणे बरे नाही. आजपर्यंत जो प्रपंच केला तो पुरे झाला, असा विचार करून त्यांनी महाराजांच्या चरणी समर्पित होण्याचा निश्चय केला. आत्माराम पंतांच्या घरी पूजा झाल्यानंतर महाराजांचे गणेश आप्पा, श्रीकृष्ण खापर्डे यांच्या घरीही पूजन झाले. या सर्वांच्या घरी झालेल्या पूजा समारंभास बाळाभाऊ उपस्थित होते. अमरावती येथे अश्विन शुक्ल नवमी म्हणजेच दिनांक सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सहा आणि अश्विन शुक्ल दशमी म्हणजेच सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे सहा या दोन्ही दिवशी महाराजांच्या भावपूर्ण पूजनाचा कार्यक्रम बघून आणि महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांची दर्शनासाठीची होणारी व्याकुळता बघून बाळाभाऊ मंत्रमुग्ध झाले. दादासाहेब खापर्डे यांच्या येथील पूजा समारंभ हा राजेशाही थाटातील होता. बाळाभाऊंच्या डोळ्याचे पारणेच फिटले. मनातील शंका कुशंका संपल्या होत्या. मन अंतर्मुख होऊन महाराजांचे चिंतन करीत होते. काही दिवसांनी महाराज शेगावी परत आले. त्यांच्यासोबत बाळाभाऊ, गणेश आप्पा आणि भास्कर पाटील होते. यावेळी महाराज कृष्णाजींच्या मळ्यात राहावयास न जाता मोट्यांच्या शिवमंदिराच्या पूर्वेस एक ओसाड जागा होती, त्या ठिकाणी येऊन बसले. महाराज मळ्याची जागा सोडून दुसरीकडे बसले आहेत ही बातमी कळताच कृष्णाजी पाटील धावतच महाराजांजवळ आले आणि नमस्कार करून त्यांना म्हणाले, महाराज, माझे काही चुकले आहे काय? आपण मळ्यात न येता येथे का येऊन बसलात? तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन मळ्यात राहायला चला, पण येथे राहू नका. ही जागा देशमुखाच्या बाजूने असलेल्या सखाराम आसोलकर याची आहे, म्हणून येथे राहू नका. मळ्यात राहायची मर्जी नसेल तर माझ्या राहत्या घरी चला. आपणासाठी मी ते घर सत्वर खाली करून देतो. इतर भक्तांनी आणि पाटील मंडळींनीही महाराजांना विनंती केली, परंतु महाराजांनी कोणाचेही ऐकले नाही. ते म्हणाले, मी जो या जागेवर येऊन बसलो आहे ते तुमच्या हितासाठी, पुढे जाऊन ते तुम्हाला कळेल. आता काही न बोलता मला येथे बसू द्या. तुमच्या दोघांमधील वादाचे निर्मूलन होईल हे विसरू नका. जितके जगात जमीनदार आहेत तितके मागचा पुढचा विचार न करता वागतात हेच त्यांच्या ठाई उणे आहे. जा बंकटलालाला पाहून आणा. मी त्याचं घर सोडलं तर तो माझ्यावर रागवला नाही, ते का हे त्यालाच विचारा. माझी तुमच्यावर कृपा आहे ती कोणत्याही कारणाने ढळणार नाही. महाराजांचे बोलणे सुरू होते तेवढ्यातच बंकटलाल अग्रवाल तेथे आला आणि सर्वांना समजवू लागला. महाराजांची इच्छा नसताना त्यांना जबरदस्ती मळ्यात नेऊ नका. त्यांची जेथे राहावयाची इच्छा असेल तेथेच त्यांना राहू द्या. माझ्याकडून जेव्हा ते दुसरीकडे राहायला गेले तेव्हा मी कोणता हट्ट केला?
ते कुठेही राहिले तरी त्यांचे आपल्यावरील प्रेम आणि कृपा कमी होणार नाही. या जागेचा मालक सखाराम आसोलकर मनाने अतिशय उदार आहे. तो महाराजांसाठी ही जागा देण्यासाठी नकार देणार नाही. ही जागा महाराजांना आवडली आहे, तेव्हा सर्वांनी मिळून येथेच त्यांची व्यवस्था करू. बंकटलालाच्या सांगण्याप्रमाणे सर्वांनी मिळून तेथे एक मठ बांधला. या मठात महाराजांची सेवा करण्यासाठी भास्कर पाटील, पितांबर सैतवाल, रामचंद्र गुरव, बाळाभाऊ प्रभू आणि अमरावतीचे गणेशाप्पा राहू लागले. हे महाराजांचे एकनिष्ठ शिष्य आणि भक्त होते. महाराजांच्या काही दिवसांच्या सहवासानेच बाळाभाऊंमध्ये विरक्ती आली. त्यांना खरे वैराग्य प्राप्त झाले. त्यांना आपल्या नोकरीची पर्वा नव्हती. बिनपगारी रजा होऊ लागली, तरीही ते मुंबईला परतले नाहीत. त्यांच्या वडिलांनी बाळाभाऊंना यासंबंधी खरमरीत पत्र लिहून पाठवले, पण बाळाभाऊंनी वडिलांना त्याचे उत्तर दिले नाही. त्यामुळे रागाच्या भरात त्यांच्या वडिलांनी अमरावतीला आत्माराम पंत यांना एक खरमरीत पत्र पाठविले. आत्माराम पंत शेगाव येथे येऊन बाळाभाऊंना समजावू लागले, परंतु बाळाभाऊंचा निर्धार पक्का होता. त्यामध्ये कसलीही तडजोड नव्हती. आपल्या मामाची उगीचच बदनामी होऊ नये म्हणून त्यांच्या समाधानासाठी बाळाभाऊंनी मुंबईला परतण्यासाठी होकार दिला. हा सर्व प्रकार पाहून भास्कर पाटील महाराजांना म्हणाले, याला रोजचे पेढे खायला मिळतात ना, म्हणून हा इथून आपल्यापासून दुसरीकडे जायला तयार नाही. तुम्ही याला चांगला मार द्या, म्हणजे हा घर जवळ करील. चौदावे रत्न पाहिल्याबिगर हा येथून हलणार नाही. भास्कर पाटलांनी महाराजांना जे काही सांगितले होते ते बाळाभाऊंनीही ऐकले, तरीही त्यांच्या निर्णयामध्ये काही एक फरक पडला नाही. पडणार तरी कसा? ते केवळ मौजमजेसाठी महाराजांच्या सेवेत राहत नव्हते. केवळ शुद्ध समर्पण आणि गुरुसेवा या उच्च उद्देशानेच ते महाराजांची सेवा करीत होते. भास्कराचे बोलणे त्यांनी फारसे मनावर घेतले नाही. खरे तर महाराजांना काही सांगण्याची जरुरीही नव्हती. ते अंतर्ज्ञानी होते. ते सर्वांच्या मनातले जाणत होते, भास्कराच्या आणि बाळाभाऊंच्याही. ते साक्षीरूपाने हा सर्व द्वेष आणि मत्सर जाणीत होते. तरीही त्यांनी एकदा बाळाभाऊंना मठातून घालवून लावले. तेव्हा बाळाभाऊ तडक मुंबईला गेले आणि आपल्या नोकरीचा राजीनामा देऊन परत शेगावला महाराजांच्या सेवेत आले.
तेव्हा बाळाभाऊंना भास्कर पाटील याने रागाने आणि अहंकाराने, का रे, येथे येऊन आम्हाला तू त्रास का देतोस? जसा ओढाळ बैल हाकलून दिल्यावरही पुन्हा पुन्हा हिरव्या पिकावर येतो, तुझी तशीच लोचटासारखी वर्तणूक आहे. जो खऱ्या अर्थाने विरक्त झाला असेल त्यानेच येथे यावे. भास्कराचे हे अहंकारयुक्त बोलणे महाराजांना आवडले नाही. भास्कराचे अज्ञान पुसून काढण्यासाठी महाराजांनी एक लीला केली. त्यांनी जवळच उभ्या असलेल्या एका गृहस्थाची छत्री हिसकावून घेतली आणि त्या छत्रीने ते बाळाभाऊंना मारू लागले. मारता मारता छत्री तुटली. तेव्हा जवळच पडलेली भली मोठी बांबूची भरीव काठी घेऊन त्यांनी बाळाभाऊंना मारणे सुरू केले. हे दृश्य पाहून आजूबाजूचे लोक घाबरून पळून गेले, कारण ते दृश्य कोणालाही पाहवत नव्हते. महाराजांना अडवण्याची हिंमत कोणातही नव्हती. मारता मारता बांबूची काठी तुटली तेव्हा महाराजांनी बाळाभाऊस लाथांनी तुडवावयास सुरुवात केली. इतके मारल्यावरही बाळाभाऊ शांत पडून राहिले. मार खाताना कसलीही हालचाल नव्हती, प्रतिकार नव्हता. काही जणांना वाटले की अशा माराने बाळाभाऊ मेले असावेत. भास्करही चिंतातूर झाले, परंतु महाराजांसमोर जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. काही जणांनी ही घटना बंकटलाल आणि कृष्णाजी पाटील यांना जाऊन सांगितली. ती ऐकून ते दोघेही धावतच मठात आले. पाहतात तर काय, महाराज बाळाभाऊस लाथाबुक्क्यांनी मारीत आहेत आणि बाळाभाऊ निश्चेष्ट होऊन पडलेले आहेत. त्या दोघांना त्या दोघांना महाराजांचे ते उग्र रूप बघून मध्ये पडण्याची हिंमत होत नव्हती. महाराजांचा हात कोण धरणार? अखेर बंकटलाल हिंमत करून महाराजांच्या जवळ जाऊन म्हणाले, महाराज, बाळाभाऊ आपला भक्त आहे, तेव्हा त्याला मार देणे आता बंद करावे. बंकटाचे बोलणे ऐकून महाराज हसले आणि म्हणाले, अरे, मी बाळास मारलंही नाही अन तुडवलंही नाही. तू चांगलं निरखून बघ आणि खात्री करून घे. महाराजांनी बाळाभाऊस म्हटले, अरे बाळा, लवकर उठ आणि या लोकांना तुझं अंग दाखव. महाराजांचे आज्ञावाचक शब्द ऐकताच बाळाभाऊ क्षणाचाही विलंब न करता अगदी आनंदाने उठून बसले. सर्वांनी निरखून पाहिले तर अंगावर कोठेही वळ नव्हते, चेहऱ्यावर कसलेही दुःख नव्हते. ते पहिल्यासारखेच आनंदात निमग्न होते. बाळाभाऊंचा अधिकार सर्वांना कळला होता. बाळाभाऊ महाराजांचे आवडते शिष्य बनल्यामुळे काही जणांना त्यांच्याबद्दल द्वेषही वाटत होता. त्यांचे शिष्यत्व, श्रेष्ठत्व काही जणांना खपत नव्हते.
या प्रसंगातूनच श्री सद्गुरूंनी बाळाभाऊंचे शिष्यत्व किती श्रेष्ठ दर्जाचे आहे हे दाखवून दिले. बाळाभाऊंचे समर्पण अतिशय श्रेष्ठ होते. त्यांनी इतका मार खाऊन साधा प्रतिकारही केला नाही. इतकेच काय, ते साधे कणलेही देखील नाही. इतके शुद्ध समर्पण ज्या शिष्यात आहे त्या शिष्यास गुरु रिक्त कसे ठेवतील? ते स्वतःमध्ये त्या शिष्याला पूर्णपणे सामावून घेतात. महाराजांनी हे समर्पण तेथील उपस्थित शिष्यांना या कृतीद्वारे दाखवून दिले. भास्करांनाही आपल्या अहंकाराचे फलित कळून चुकले. त्यांनी ओळखले की केवळ आपल्या अज्ञान आणि पोकळ अहंकाराला नष्ट करण्यासाठीच सद्गुरूंनी बाळास मारले. त्यानंतर भास्कर पाटलांनी बाळाभाऊंविषयी कसलाही चकार शब्द उच्चारला नाही. महाराजांसोबत भास्कर पाटलांप्रमाणेच बाळाभाऊ देखील बाहेरगावी जात असत. शेगावहून बारा मैल अंतरावर असलेले बाळापूर गाव, तेथील बाळकृष्ण बुवा बिडवई आणि सुकलाल हे महाराजांचे परमभक्त होते. माघ कृष्ण नवमी सात फेब्रुवारी एकोणीसशे सात रोजी गुरुवारी दासनवमीच्या कार्यक्रमासाठी महाराजांना बाळापूरला घेऊन गेले. महाराजांसोबत शिष्य भास्कर, बाळाभाऊ, जगूआबा पाटील, पितांबर आणि जगदेव दिंडोकार हे होते. दासनवमीचा कार्यक्रम यथासांग पार पडला. दुसरा दिवस माघ कृष्ण दशमीचा शुक्रवार. दुर्दैवाने भास्कर पाटलांना एक पिसाळलेला कुत्रा चावला. श्वानविषाने भास्कर पाटील तडफडत असल्याचे वृत्त बाळाभाऊंनी महाराजांना ऐकविले. तेव्हा महाराज हसून म्हणाले, हत्या, वैर आणि ऋण कोणालाही चुकत नाही. सुकलालाच्या गायीचा द्वाडपणा भास्कराने कमी करून घेतला. आता तिचे द्वाडपण येथे कुत्र्याच्या रूपात येऊन त्यास चावले. भास्कराचे आयुष्य आता संपले आहे, परंतु त्याची इच्छा असेल तरच मी त्याला वाचवेन, परंतु ती उसनवारी होईल. तेव्हा भास्कराचे हित जाणून महाराजांनी त्याचे आयुष्य चौऱ्याऐंशी दिवसासाठी वाढविले. हनुमान जयंतीच्या उत्सवासाठी झामसिंग रजपूत यांनी महाराजांना अडगावी नेले. सोबत बाळाभाऊ आणि भास्कर होते. हनुमान जयंतीच्या उत्सवाचा कार्यक्रम झाल्यावर दुपारी भास्कर पाटील यांना महाराजांनी रेतीच्या फुफाट्यामध्ये आडवे पाडून आपल्या पायाने तुडविले आणि बाळाभाऊस म्हणाले, यानेच तुला माझ्या हातून मारविले होते, हे तुला आठवतच असेल. त्या कर्मफलाचा नाश व्हावा आणि शेष काही शिल्लक राहू नये याच उद्देशाने मी आज याला मारले. चैत्र कृष्ण पंचमी शके अठराशे एकोणतीस गुरुवार दोन मे एकोणीसशे सात रोजी महाराजांनी भास्कर पाटील यांना स्वहस्ते समाधी दिली. बाळाभाऊ हे श्री गजानन महाराजांच्या अंतरंगातील शिष्य. महाराजांच्या कृपा आणि सहवासाने त्यांना उच्च अवस्था प्राप्त झाली होती. महाराज केवळ बाळाभाऊंशीच गूढ विषयावर बोलत असत. बाळाभाऊंना ते अध्यात्म विषयांवरील प्रश्नांची उकल करून देत असत. बाळाभाऊ हे महाराजांचे एकमेव जिज्ञासू शिष्य होते. त्यांच्यासोबत ते गूढ, गहन आणि अध्यात्म या विषयांवर बोलत असत. महाराजांनी गीतेच्या पंधराव्या अध्यायातील पुरुषोत्तम योगावर सखोल निरूपण बाळाभाऊस करून दिले की ज्या योगाने पूर्ण ब्रह्म अवस्था प्राप्त होते. पुरुषोत्तम योग सांगून महाराजांनी बाळाभाऊंची पाठ थोपटली आणि त्यांच्यामध्ये शक्ती संचार करून त्यांना ब्रह्मावस्था प्रदान केली आणि केवळ निष्काम सेवा करीत राहा हा संदेश दिला. महाराजांनी बाळाभाऊस आपले पुरुषोत्तम रूप दाखविले आहे. बाळाभाऊंना प्रथम भेटीतच चित्त शुद्ध करण्यास सांगितले. बाळाभाऊंना क्रमाक्रमाने आणि शीघ्र गतीने त्यांनी अति उच्च अवस्थेत पोहोचविले. बाळाभाऊ हे जिज्ञासू शिष्य होते. ज्याला अंतःकरणातून ब्रह्म जाणण्याची खरी जिज्ञासा असेल त्यालाच सद्गुरू श्री गजानन महाराजांनी ती विद्या दिली. खरोखरच ज्याला जे पाहिजे तेच महाराजांनी दिले आहे. ईश्वराकडे जाण्याचे तीन मार्ग जे कर्म, भक्ती आणि योग म्हणून ओळखले जातात त्यावर विस्तृत विश्लेषण आपल्याला बाळाभाऊंमुळे कळले, कारण त्यांनी महाराजांच्या मुखातून ते बोलते केले. या सर्व मार्गांनी ईश्वराविषयीचे ज्ञान प्राप्त होते. या तिन्ही मार्गाचे स्वरूप पाहणाऱ्यास भिन्न भिन्न दिसते, त्यामुळे गोंधळ निर्माण होतो. त्याबद्दलची सर्व माहिती महाराजांनी बाळाभाऊंना दिली आणि बाळाभाऊंना सांगितले की आता अजून मला काही विचारू नको आणि हे अजून कोणालाही सांगूही नको. पिसेपणाची पासोडी पांघरून मला आता निवांत बसू दे. यावरून स्पष्टपणे लक्षात येते की महाराजांनी केवळ अवलियाचे सोंग घेतले आहे. ते ब्रह्मज्ञ आहे आणि ब्रह्मनिष्ठ होते. महाराजांच्या या बोलण्यावरून वाचकांना, भक्तांना कल्पना येईल की जो खरोखर वैराग्य प्राप्त झालेला आणि ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होण्यास योग्य असेल वा जो माझा असेल अशा भक्तासच मी ब्रह्मज्ञान देतो, इतरांची मला जरुरी नाही. ज्यांना केवळ ब्रह्मच जाणावयाचे होते अशा प्रकारचा शिष्य महाराजांना बाळाभाऊंमध्ये दिसला. त्यामुळेच सद्गुरूंनी त्यांना उदार अंतःकरणाने हे ज्ञान दिले. मात्र त्यांच्यासमोर एक अटही ठेवली की जेव्हा कुणी अधिकारी शिष्य मिळेल तेव्हा त्यालाच हे ज्ञान द्यावे, अन्यथा निवांत बसून राहावे. उगीच वात्रटांच्या नादी लागू नये, कोण काय म्हणतो याकडे लक्ष देऊ नये. महाराजांनी इतका गूढ विषय कोणासही सांगितला नाही. तसेच स्वतःचे खरे स्वरूप दर्शनही होऊ दिले नाही. ब्रह्मज्ञान आदी गूढ विषय सद्गुरू केवळ आपल्या उत्तराधिकारी शिष्यासच सांगत असतात. बाळाभाऊंची अवस्था विदेही पुरुषांप्रमाणे झाली होती. अंगावरील कपड्यांचेही भान त्यांना राहत नसे. त्यांच्यातील देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धी जागी झाली होती. ते पूर्णपणे विदेही झाले होते. आपणा जैसे करीती तात्काळ अशी महाराजांनी बाळाभाऊंची स्थिती केली होती. गीतेच्या पुरुषोत्तम योग या विषयावर प्रवचन करता करता त्यांना समाधी लागत असे. सद्गुरूंनी त्यांच्यावर इतकी कृपा केली होती की जणू काही स्वतःलाच त्यांच्यात पूर्णपणे समर्पित केले होते. महाराजांनी बाळाभाऊंना आपल्या गादीवर बसवून त्यांचा हात स्वतःच्या हातात धरला आणि त्यांना सांगितले की मी गेलो असे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. शके अठराशे बत्तीस भाद्रपद शुक्ल पंचमी गुरुवार दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा ऋषीपंचमीला महाराजांनी संजीवन समाधी घेतली. महाराजांनी समाधी घेतल्यानंतर बाळाभाऊ नेहमी महाराजांच्या देहविसर्जन स्थळाजवळच बसत असत. तेथे ते गीतेवर प्रवचन करीत असत. महाराजांनी दिलेल्या शक्तीच्या सहाय्याने भक्तांचे दुःख निवारण करीत असत. महाराजांनी समाधी घेतल्यापश्चात बाळाभाऊ अशक्त होत गेले. महाराजांच्या समाधीनंतर त्यांना विरह सहन न झाल्यामुळे दोनच वर्षांनी एकोणीसशे बारा साली वैशाख वद्य षष्ठीस बाळाभाऊ देह सोडून श्री गजानन महाराजांच्या चरणी कायमचे स्थिर झाले.
पुढील भागात आपण नारायण महाराजांबद्दल माहिती जाणून घेऊया.
भक्तगण हो, आपण याआधी जे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.